नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मॉडर्न व क्लासी लुकसाठी तुम्ही असे चांदीचे कानातले यूज करा. सध्या हे खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. असे कलर स्टोन असलेले स्टडसुद्धा तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता, जे साडीवरती किंवा ड्रेसवरती एलिगंट लुक देतील किंवा नाजूक फॅन्सी बाली यूज करू शकता. डेली यूजसाठी अशा बाली इयरिंग्स ही खूपच छान दिसतात. डेली यूजसाठी असे नाजूक आणि फॅन्सी स्टड यूज केला तर मॉडर्न व क्लासी दिसाल. फेस्टिवल वेअरमध्ये घालण्यासाठी असे हेवी झुमके घेऊ शकता. आपल्या ड्रेसवरती किंवा डिझायनर साडीवरती असे हेवी झुमके घातला तर तुमचा लुक कंप्लीट होतो. या झुमक्यामध्ये सुद्धा अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. असे झुमके खूपच छान दिसतात. जर तुमच्या डिझायनर किंवा पार्टीवेअर साड्या असतील तर तुम्ही असे ब्युटिफुल मॉडर्न स्टड यूज करू शकता, जे वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत, तसेच फ्लॉवर शेपमध्ये सुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे असल्यामुळे अतिशय एलिगंट लुक देतील. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्समध्ये हे चांदीचे इयरिंग्स सध्या आलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा मॉडर्न व क्लासी लुक हवा असेल तर तुमच्याही वॉर्डरोबमध्ये असे चांदीचे इयरिंग्स जरूर ठेवा. चांदीचे इयरिंग्स घेताना 92.5 स्टर्लिंग चांदीचे इयरिंग्स घ्या, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.